ताई, भारत हे संघराज्य आहे, म्हणजे एक युनियन आहे, वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या लोकांची युनियन आहे, बरोबर. आपण एकत्र आलो आणि ह्या भारत संघराज्य स्थापन केलं. त्या संघराज्याचे आपण कोणावर सदस्य आहोत? महाराष्ट्र सदस्य आहे, गुजरात सदस्य आहे, तमिळनाडू सदस्य आहे, आम्ही सगळे सदस्य आहोत. तर आता झालंय ते की आपण सदस्य आहोत, त्याचा अर्थ असा झालाय की भारत एकत्र आल्यामुळे लोकांना वाटते की हे हे ही भूमी पण आपली आहे आणि ते हक्काने इकडे यायला लागले. तर आता ही ज्या वेगवेगळ्या संस्कृतीची जी राज्य आहेत, हिंदूंच्या संस्कृती आहेत त्या, पण ह्या वेगवेगळ्या राज्य आहेत, भूमी आहेत त्यांच्या, त्या सगळ्या हिंदूंच्या संस्कृतीने आपल्या राज्यांचा विकास करायचा आहे आणि आपल्या संस्कृतीतल्या लोकांना रोजगार मिळवून मिळवून द्यायचा आहे. पण होतंय काय की का हिंदी भाषिक संस्कृतींच्या इथं रोजगार मिळत नसल्यामुळे ते मराठी संस्कृतीच्या राज्यात येत आहेत आणि इथे येऊन त्यांनी त्यांची हिंदी संस्कृती लादायला सुरुवात केली आहे. मग आम्ही पण मराठी संस्कृती ही पण हिंदूची संस्कृती आहे ना, मग तुम्ही जर आमच्या संस्कृतीचे हक्क अधिकार घेणार असाल तर मग आमच्या लोकांनी कुठे जायचं? आम्ही तुमचे सदस्य झालो याचा अर्थ तुमच्या आमच्या संस्कृतीच्या भूमीवर हक्क नाही. बघा, पाकिस्तान आणि बांगलादेश हे दोन्ही मुस्लिम होते, पण त्यांच्या संस्कृती वेगळ्या होत्या. बंगाली संस्कृती उर्दू संस्कृतीमध्ये गेली नाही का, वेगळी झाली? म्हणजे एका संस्कृतीसाठी वेगळा देश तयार झाला. मग तुम्ही आज आमच्या मराठी संस्कृतीमध्ये येऊन जर सगळ्या संस्कृती लादत असाल तर आम्ही ते सहन करणार नाही. आज आमचे हक्क, आज तीन करोड इतर संस्कृतीचे लोक महाराष्ट्रात आले आहेत, त्यांनी मराठी संस्कृतीच्या लोकांचे सगळे रोजगार हडप केला आहे आणि अजून येणार आहेत. तर त्या येणाऱ्या लोकांना आता आपल्याला पहिलं प्राधान्याने रोखायचं आहे, त्यासाठी आपण हे स्वायत्त महाराष्ट्र चळवळ करतोय. तर तुमचे काय याच्यामध्ये अनुभव आहे?
नाही, बरोबर आहे. कारण आहे ना, आपण आपली संस्कृती आपल्याला जपायला पाहिजे, पण त्यांनी आपल्यावर अतिक्रमण केलेलं आहे सगळ्या बाबतीतच, सगळ्या बाबतीतच आपल्यावर अतिक्रमण केले. म्हणजे साधा हो तुम्हाला सांगते उदाहरण, संक्रांतीच्या हळदी कुंकवाला मला पाच बायका आपल्या एकत्र हो- होताना दिसत नाहीयेत, पण त्यांचे जर काय कार्यक्रम असतील, छट पूजा वगैरे काय असेल ती, तर ते इतके शं हजारो आणि शंभरनी दोनशेनी जमतात त्या बायका. अगदी मला स्वतःला अनुभव आहे म्हणजे तो. आमच्या बायका आहेत की- आणि आपले लोक कसे दबून राहिलेले आहेत, कुणालाही कुणालाही सामान घ्यायची आपली हे आहे ना सहनशीलता, आपली सहनशीलताच आपल्याला आपला तो म्हणजे गुण आहे तो दुर्गुण ठरलाय आपला. त्यामुळे आपण कसं त्या लोकांना जाऊ म्हणजे दुर्लक्ष केलं आपण त्यांच्याकडे की आपल्याकडे आपल्याकडे येतील ते लोक, असू दे जाऊ दे, पहिल्यांदा दुर्लक्ष, पण आता ते आता सहन व्हायच्या पलीकडे गेलेले आहेत सगळंच. आता म्हणजे आता आपल्या सगळ्या सगळ्या हक्कांवर आपल्या गदायला लागली ना, म्हणजे स्वतः एक आपण स्वतः एक आपण काहीतरी देशाचा नागरिक आहे किंवा राज्याचा नागरिक, तर आपल्याला कसलंही हे राहिलेलं नाही, आपल्याला स्वातंत्र्य राहिलेलं नाहीये. तर त्याच्यासाठी आपल्याला लढायलाच पाहिजे, लढायलाच पाहिजे. कारण काय आहे, खूप पुढं गेले आता ते, डोक्यावर पाणी गेले म्हणजे अगदी, म्हणजे त्यामुळे की नाही सगळ्याच बाबतीत नोकऱ्या काय, रोजगार काय, धंदा काय, कुठलेही आपण काही करू शकत नाही आपल्या ह्यांनी, कारण आपल्याला लगेच कॉम्पिटिशन म्हणजे ते लोक एक होतात.
धन्यवाद. म्हणजे आपण आपल्या घरात उपरे झाल्यासारखं झालंय,
हो, नाही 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 होते ना, स्वतःच्या घरातच आपण पाहुणे झालोय.
पाहुणे झालो.
ते ते त्याच्यासाठी आपल्याला लढलंच पाहिजे आणि बाय हुक करतो हा आणि हा नाही नाही शेवटी संघर्ष करायलाच पाहिजे.
आणि लढल्याशिवाय काय मिळत नाही. संघर्ष हा करावाच पाहिजे आणि स्वसंरक्षणाचा संघर्ष हा.
हो ना, बरोबर आहे.
आपण कोणाच्या राज्यात जाऊन त्यांचे अधिकार नाही मागवत आहोत, तर आमच्या अधिकारांसाठी आपण लढतो.
नाही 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 नाही. बरोबर आहे. आपल्या आपल्याच देशात आपल्याला आपल्या स्वतःला चालायला किंवा उभं राहायला आपल्याला किंवा बोलायला मग आपण हे झालो, भाग झालो.
धन्यवाद.
आता.